हाय, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहेत. तर आता सायंकाळचा टाईम झालेला आहे, 6:30 वाजलेले आहे, म्हणजे 5:45 वाजत आहेत. तर बघू शकता आमच्या इकडे खूपच असा पाऊस येऊन राहिलेला आहे आणि राम बाहेर बसलेला आहे इथं वट्ट्यावरती पाऊस बघून राहिलेला आहे. तर कसा गेल्या वर्षी तो होता, पण तो लहान होता, त्याला तेवढा समज नव्हती पाणी पावसाळ्याचा. त्यानंतर पाऊस येते तर त्याला नवल वाटते खूप, तर तो पाऊस पाहून राहिलेला आहे. कुठे गेला राम? तर बघू शकता तिथं बाहेर आहे, तिथं वट्ट्यावरती मस्त धाक काढून राहिलेला आहे. तर आरोहीच्या पप्पाला वेळ आहे यायला. आता 5:45 वाजलेलेच आहेत, कामं झाले आहेत, फक्त स्वयंपाक पाहत आहे. मला तर उपवासच आहे, तर मी आपल्यासाठी बनवीन साबुदाणा आणि रामसाठी खिचडी पण आहे. दोघा बहीण भावासाठी सकाळी करून दिली होती, तर यांच्यासाठी करून द्यावं लागेल, का करेन तर बघूया समोर. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, स्किप न करता. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यातून दाखवते पाऊस आमच्या इकडे किती असा पाऊस आहे. तर बघू शकता पाऊस मस्त ओला ओला आहे. पाऊस चप्पल का का करते? हा, पाऊस येत आहे ना? मस्त चिल्लावून राहिले. डान्स डान्स कसा करते? असा डान्स करते का?
काकू डान्स केले मला पाहुणाचे डान्स करून सॉरी.
पाऊस
पाऊस तू काऊन आमच्याकडे येते पाऊस.
आठवण पडून पाहिजे.
ए ए ए.
शुभ सकाळ सर्वांना, माझ्या गोड मित्र मैत्रिणींना. तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता सकाळचा टाईम झालेला आहे, कारण की मी सायंकाळचा व्हिडिओ शूट करणार होती आणि लाईन पण गेलेली होती आणि वारातून पाऊस खूप येत होता, तर काही रात्रीचा व्हिडिओ काही शूट केली नाही मी. तर डायरेक्ट आता मी सकाळचाच व्हिडिओ शूट करणार आहे. तर आज मी उपवास सोडणारच आहे, उपवास आहे. तर अगोदर मी ब्रश वगैरे सर्व करून घेते, आंघोळ करून घेते, नंतरच मी स्वयंपाकाला सुरुवात करते. हा, तर बघू शकता माझी आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे आणि यांच्यासाठी चिप्स तळून दिलेली होती, तर चिप्स पण तळलेले आहे आणि यांनी पण खाल्ले लहान मुलांनी. आणि भगर पण करून दिली यांना, त्याच्यामध्ये टिफिनमध्ये नेला भगर, त्यांना उपवास राहते शनिवार. तर आता स्वयंपाक करून घेते. तर अगोदर लसूण निसून घेते मी आणि तिथे आरही बसले बघू शकता. दिवाण पण व्यवस्थित करायचं राहिलं. माझी आंघोळ झाली आहे, राम इथं आहे.
तर लसूण अगोदर चिरून घेते. तर इथे बघू शकता, इथे लसूण निसून घेतलेली आहे. तर आता वाटून घेते जिरा आणि अद्रक टाकून आणि अगोदर हे देवानाचं सर्व व्यवस्थित करून घेते. तर इथे बघू शकता भगर थोडा वाचलेला होता उपवासाचा, तर अगोदर हे खाऊन घेते, नंतर भांडे पण लावायचे आहे. तर मी सकाळला भांडे घासलेली होती उठल्याबरोबर, तर हे पूर्ण भांडे लावून घेणार आहे मी. तर आता लावून घेते भांडे पूर्ण. रॅकमध्ये भांडे लावून घेतल्यानंतर मग मला कपडे पण धुवायचे आहेत. आरोहीच्या पप्पाचे पण कपडे आहेत, ते तर सकाळला आंघोळ करून जातात कंपनीमध्ये, आणि माझी पण आंघोळ झालेलीच आहे. आणि आभाळ पण खूप आलेला आहे. दोघं बहीण भावाचे पण रात्रीचे कपडे आहेत, कसं ते हातपाय धुतेत नाही तर कधी आंघोळ पण करते, तर मग ते डबल डबल तीन तीन कपडे असं निघून जाते त्याचे, रोजच निघते. हातपाय धुतल्यावर ते कपडे चेंज करतातच. तर मग आता ते रॅकवरचे भांडे लावून झाल्यानंतर मी कपडे पण धुणार आहे. तर इथे बघू शकता कपडे धुवून पण झाले आहेत, पिळून पण झालेले आहेत माझे. आणि आता मी कपडे पूर्ण वाळू टाकून घेणार आहे. तर माझ्या घरचे रोजचे कपडे जास्तच राहते आणि लहान मुलं म्हणला तर कपडे तर सांगाच नको, खूपच राहते कपडे. आरोहीच्या पप्पाचे काही कपडे तेवढे राहत नाही, पण दोघा भाऊ बहिणाचे खूप राहतात कपडे. आणि लांब सू वगैरे कसं आता थंडीचे थोडे सू पण लागते आणि पावसाळा थोडा सुरू झाला की सू जास्तच राहते करणं, आणि रात्री तर जास्तच राहते त्याच्यात. तर मग सूचे पॅन्ट वगैरे राहतात रात्रीचे संगरलेले, ते पण धुवून घेतली मी. आणि व्हिडिओ शूट गुड्डन करून राहिलेले बघू शकता तुम्ही, तिच्या हात मधामध्ये येऊन राहिलेले आहे, तिला मोबाईल पकडायला लावलेली होती, तर तेच व्हिडिओ काढून राहिले करत आहे माझा. तर काही चुकत असेल तर माफ करून घ्या, लहान मुलं समजून. तर तेच करून राहिलेले आहे. ते मम्मा म्हणत होते मी करते म्हणून व्हिडिओ. आणि इथे बघू शकता रामाला पकडून आहे, त्याची पण आंघोळ करून द्यायचे आणि आरोहीची पण आंघोळ करून द्यायचे. तर कपडे गिनवार टाकून झाल्यानंतर दोघांची पण आंघोळ करून देते, नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. इथे बघू शकता कुठून माझ्या एवढं आलेली आहे.
ये लवकर आंघोळ करून देते ये. बघू शकता इकडे कपडे वगैरे सर्व झाले. हो, पूर्ण कपडे धुवून घेतलेले आहे. हे कपडे नंगू पुंगू आहे उभा तिथं, त्याची पण आंघोळ करून द्यायची.
नंगू इकडे ये. राम आंघोळ करून द्यायचे, ये ये आंघोळ करून द्यायचे. मग स्वयंपाक करून घेते. कपडे पण वाळून जाते तवरे, कारण की आभाळ आलेला आहे. त्यांना साड्या घेऊन धुवून घेतले. चला आता गुड्ड्यांची आंघोळ करून घेते. मी नाही का रामले थोडं पाणी मांडते गरम, कारण की थंडा जास्त नाही.
तर मी आता स्वयंपाक करण्यासाठी आतमध्ये आलेली आहे आणि दोघे बहीण भावाची आंघोळ करून दिलेली आहे. तर राम झोपलेला आहे आंघोळ करून दिली तर. आणि बघू शकता आरेची पण आंघोळ झाली आहे. आरे कशी दिसून राहिली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी तांदूळ काढली आहे केतलीमध्ये, कारण की रात्रीचा भात खूप उरलेला होता. तर मी थोडेसेच तांदूळ मांडणार आहे, कारण की रात्री मला उपवास होता आणि आरोग्य पप्पासाठी स्वयंपाक केली, त्यांनी पण जास्त काही जेवण केलं नाही रात्रीला. मग जास्त भात उरलेला आहे रात्रीचा, तर मग जास्त काही मांडणार नाही आहे तांदूळ, थोडेच मांडते तांदूळ. तर इथे बघू शकता मी रात्रीलाच भिजू घातलेली होती चना, म्हणजे चण्याची उसळ बनवणार आहे मी. तर तेल पण मांडलेले आहे कढईमध्ये, कढईमध्येच करणार आहे भाजी. तर आता मी जिरा टाकून घेते, अद्रक लसण जिरा वाटून घेतलेले बघू शकता प्लेटमध्ये ठेवलेले वाटलेला. मी पाट्यावरच वाटते, माझ्या घरी मिक्सर नसल्यामुळे मी पाट्यावरच काही मसाला वगैरे वाटायचा राहिला तर पाट्यावरच करते. पाटा पण माझ्या घरचा नाही, काकूच्या घरचाच आहे, त्यांनी ठेवला तर आता माझ्याच आपलीच आहे तो पाटा. तर आता करू घेते. इथे गोडमिरी पाला बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत, तर अगोदर मी कांदे टाकून घेते, त्यानंतर गोडमिरचा पाला मग अद्रक लसणाने पेस्ट टाकणार आहे. आणि आरोहीला भूक लागली होती तर चिप्स तळून दिलेलेच होते अगोदरच, तर ते चिप्स खाऊन राहिलेले आहे, ते पण वाट बघून राहिले स्वयंपाक केव्हा होते म्हणून. आणि एका साईडला भात पण शिजून राहिलेला आहे. तर मी आता कढीपत्ता टाकणार आहे, तर याला शिजू दे 2-3 मिनिटे.
तर बघू शकता माझी बायकोने मी टाकणार आहे, दाखवतो तुम्हाला
तर इथे मी कलमी टाकणार आहे. तर कसं कलमी काही मला लक्षातच राहिलं नाही आणि तेच पण तर मग एका साईडला ठेवले होते कलमी आणि तेच पण तर ते मला दिसले, तर मग ते आता वरूनच टाकून घेतली कांदे टाकल्यानंतर. तर मी आता अद्रक लसणाची पेस्ट पण टाकणार आहे आणि बारीक किसून घेतलेले टमाटर किसणीने.
आणि इथे कांदे पण शिजत
तर इथे कांदे पण शिजलेले आहेत. तर मी थोडा अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे याच्यामध्ये आणि थोडंसं दुसऱ्या भाजीमध्ये म्हणजे करायचे वगैरे कोणती भाजी राहिली रात्री तर मग ठेवलेली आहे, तर जास्त काही टाकली नाही मी. याला पण शिजू दिली छानपैकी अद्रक लसणाच्या पेस्टला. त्यानंतर मग तिखट, मीठ, हळद, थोडंसं मसाला गरम आणि धने पावडर हे टाकणार आहे मी.
तर बघू शकता तुम्ही इथं मस्त असं शिजलेलं आहे.
आणि इथे कणिक मळून घेतलेले आहे, तर मी पुऱ्या बनवणार आहे. तर करून घेते 5 मिनटं झाकून ठेवते.
तर बघू शकता पूर्ण लाट्या करून झालेल्या आहेत इथे आणि गोल गोल मस्तपैकी करून झालेले आहेत. मी अगोदरच करून ठेवलेली होती, कारण की गॅस ओटा तर आहे नाही, तर खालीच बसून करावं लागते. तर मी व्हिडिओ काही काढले नाही. तर आता मी याला पूर्ण तळून घेणार आहे. तर आरोहीला खूप आवडते ह्या पुऱ्या, पुरी आणि हुसळ खायला पण चांगले लागते. तर मी आता पूर्ण हे तळून घेते आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेले आहे. जेव्हा मी कणिक मळली तेव्हाच मीठ टाकलेले आहे.
बघू शकता इथे पूजा पण झालेली आहे माझी. आणि इथे पुऱ्या पण झालेल्या आहेत. आणि काकूच्या घरची आहे भाजी, मला पण नाही माहीत कशाची भाजी आहे तर, कारण की मी त्यांना भाजी आणि पुरी नेऊन दिली होती, तर मग त्यांनी हे दिलं. बघू शकता असं.
तर इथे बघू शकता आरोहीला भूक लागली होती, तर मी ताट करून दिलेली आहे. तर ते आता जेवण करून राहिलेले आहे, पुरी आणि भाजी खाऊन राहिलेली आहे. तर मी पण आता जेवण करून घेते, पूजा वगैरे सर्व झालेली आहे. तर आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगत जा मला. तर तुम्ही कमेंट चांगले करता तेव्हा पण मला चांगलं वाटते. तर असं वाटतं की मी आणखी व्हिडिओ बनवावं. तर मग आता पाणी वगैरे सर्व घेऊन घेते गळू आणि ग्लासमध्ये. आणि भाजीचं खालीच ठेवलेली आहे कढई. तर कसं आरोहीला काही खाल्लं तर तहान अगोदर लागते, तर तिला आता पाणी देऊन देते. ते पाणी पाणी म्हणत होती, तर तिला पाणी अगोदर देते. आता मी पण बसून घेते, मी पण जेवण करून घेते. या तुम्ही पण जेवण करायला. हुसळ आणि पुरी कोणाला आवडते हुसळ चण्याचा कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर आवडते आणि पुरी तर सोबत चांगलेच लागते. तरी पण राम झोपलेच आहे, राम उठतच आहे. तर मग राहू दे म्हणजे तो झोपलाय तर उठवत नाही. तर मग आपण जेवण तरी करून घ्यावा. या तुम्ही पण जेवण करायला.
जेवण गळा नाही तर माझं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे, भांडे पण झालेले आहेत, भांडे बाहेर ठेवले आहेत टोपल्यामध्ये. आणि आभाळ पण खूप आलेला आहे आणि राम झोपलेलाच आहे, तो उठायचाच आहे. भांडे घासून घेतली, झोपला होता तर कुठं मस्ती नाही. तर केस पण करून घेतली, मग अशी काही केस केली नव्हती. कसं राम जेव्हा झोपला राहिला तेव्हाच मी केस करते, नाही तर त्याच्यासमोरच करते, जर त्याने मला करू दिला तेव्हाच, नाही तर मी कामं झाल्याशिवाय मी केस करत नाही. अगोदर काम नंतर केस वगैरे सर्व होत बसेल, कारण काम जास्त महत्त्वाचे आहे माझ्यासाठी, तयारी नाही स्वतःची आणि माझ्या मुलांची तयारी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. बाय करू दे ना बेटा, बाय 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 का गुड्डन.
बाय.
लहानपणीची गुड्डनची व्हिडिओ आहे लहानपणीची. तर ते त्या दिवशी दिवाणामधून ते काढला होता, साफसफाई दिवाणाचा केला होता. तर मग हे मिडी भेटली तर मग मिडी पण घालायला काढले मग तिनं. आणि हा वरचा दुसरा होता तिचा, तर तिनं दुसरे घातले नाही वरची, वरचा तिला होणार नाही, म्हणजे फिट्ट आहे ते आता, लहान होती पण मिठी होऊन गेली तिला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय बाय.